आता आपण किचनकडे जाऊया, बघूया काय काय तयारी चालली आहे. आई काहीतरी करायला लागल्यात.
काय करायला लागलाय?
हा चिंगळाचं सार,
चिंगळाचं सार.
काय काय आहे?
साहित्य सांगा. हे काय आहे वाटपात?
खोबरं दोन वाट्या चव नारळाचा, अर्धा टोमॅटो, थोडेसे धणे, आल्याचा एक तुकडा, लसणीच्या चार पाकळ्या, अर्धा कांदा आणि मिरच्या दहा.
मिरची ओल्या मिरच्या, सुक्या मिरच्या ओल्या करून त्या वाटप केलं.
हे वाटप. या वाटपात शेवटी तिरपळ,
अदितीने सकाळी कॉलेजला जायच्या अगोदरच झिंगे सोलून झिंगे फ्राय करून ठेवले, त्यामुळे ती रेसिपी दाखवता आली नाही.
रात्री लावलं होतं.
सारापुरते झिंगे सोलून त्याला हळद आणि मीठ काल रात्रीच लावून ठेवलंय. वाटप आता तयार झालंय. आईनी वाटप भांड्यात काढून ठेवलंय, त्यात लागेल तसं पाणी घालायचं.
आहे.
हा, आपल्या मापाप्रमाणे.
सार कसं पातळ घट्ट हवं त्याप्रमाणे.
हम्म.
पाणी घातलेलं आहे.
चिंचेचा कोळ. हा.
चार चार पेले.
चार घातले.
चार पेले. आता गॅस पेटवलाय, आता त्याच्यात तेल वाढ.
गॅसवरती तेल गरम करायला ठेवलंय आणि आता ते गरम झालंय. त्यात लसूण टाकलाय आणि आता परतून घेत आहेत.
ते भाजले की मग ते उरलेले टाकणार ना? हां.
आता कांदा तोही परतून घ्यायचा आणि आता हळद आणि मीठ लावून ठेवलेले झिंगे आणि आता सगळं परतून घेतलंय.
बारीक व्हायला पाहिजेत का थोडे?
नाही, कलर चेंज होतो, लालसर होतात.
हां, तोपर्यंत भाजायचं.
नाही होतात ते लाल.
थोडासा झिंग्याचा रंग बदलेपर्यंत परतून घेतलंय.
झाले काय?
आता ते हे झाले ना, गुलाबीसर होतात.
स्वयंपाक ही एक कला. स्टेप्स माहिती असल्या तर हे अनुभव असायलाच लागतो, मगच हे सारं जमायला लागतं. आता पाणी घातलेलं वाटप त्यात टाकलंय. सगळं धुवून पुसून टाकल्यानंतरच भारतीय बायकांचं समाधान
आता त्याच्यात वाटप.
आता मीठ आणि हे टाकायचं आहे, हे वाटप टाकल्यानंतर
होतं.
आता हे वाटपात पाणी घालून टाकलंय ना ते
मीठ आणि कोकम. हम्म, पाणी आपल्याला पाहिजे तेवढं पाणी, पातळ घट्ट,
भांडं विसळून त्यात पाणी टाकलंय, ढवळून घ्यायचं.
चवीप्रमाणे मीठ.
को कोकम टाकलंय, त्याच्या अगोदर चिंच टाकली त्यामुळं कोकम थोडी कमी टाकली.
आणि कमी आंबट नसलं परत टाकता येतात कोकम.
आता त्यात मीठ टाकलंय चवीप्रमाणे. आता पुढं काय म्हणजे वरती झाकण ठेवणार की झाकण ठेवणार?
काय नाही, उकळी यायला पाहिजे व्यवस्थित चांगली. हम्म, नाही हो, अर्ध टाका, पूर्ण नाही, ओतून येणार उकळी.
अच्छा, अर्ध अर्धवट झाकण ठेवलंय, उकळी येईपर्यंत हे करायचं. आणखीन एक पदार्थ सकाळीच करून घेतलाय, चिंगड्याचा फ्राय झिंग. सती ते दाखव बघू. हे फ्राय केलेले झिंगडे आहेत,
सकाळी आदितीनं करून ठेवली.
सकाळी आदितीने केले. बरोबर झालेत का?
मस्त झाली.
आता ह्याला उकळी आलेली आहे आणि हे तयार झालेलं आहे. तयार झालं ना आता?
हो, तयार झालं.
हे सगळं मस्त झालं होतं, पण जेवायला बसलं की शूटिंग करायचं लक्षातच राहत नाही, त्यामुळं खातानाचं शूटिंग राहिलं.